नमस्कार मित्रांनो, मी गजानन जायभाये. आपण सर्वजण मला ओळखता. आजचा हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश माझी असा आहे की मी पहिल्यापासून खरं बोलत आलो आणि खरंच सांगत आलेलो आहे आणि वारंवार मी माझ्या गावातील मायबाप जनतेला मी वारंवार सांगत आलेलो आहे की आपण खासदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या विरोधात न जाता खासदार प्रतापराव जाधव साहेब आपल्याला यांचं काम करायचं आहे. पण काही लोकांना खासदार प्रतापराव जाधव साहेब यांची किंमत कळाली नाही. काही लोकांनी खासदार प्रतापराव जाधव साहेब यांना सोडून दुसऱ्याला मतदान केलं. पण ठीक आहे, ते तुमचा प्रश्न आहे, तुम्ही कोणाला मतदान करा, पण लक्षात ठेवा, खासदार प्रतापराव जाधव साहेब हे बुलढाण्याचे विजय झाले आणि खासदार प्रतापराव जाधव साहेब हे खासदार नसून आता मंत्री झाले, हे लक्षात राहू द्या. आपल्या जवळचा माणूस सोडून तुम्ही दुसऱ्या माणसाला 1000 मतदान केलं आणि खासदार प्रतापराव जाधव साहेब हे अर्ध्या रात्री फोन उचलून आपल्या पांगरा डोळे गावाचं काम करण्यासारखा नेता आहे आणि आपल्या गावासाठी धावून येणारा माणूस आहे आणि या माणसाला तुम्ही फक्त 228 मतदान पांगऱ्यामधून देऊन ही फार मोठी चूक केलेली आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये भावी सरपंच म्हणून मी आहेच आणि माझ्या मनामध्ये आपल्या पांगरा डोळे गावासाठी भरपूर कामं करण्याची इच्छा आहे. पण माझी सर्वांना विनंती आहे की ही चूक तुम्ही करू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, कारण की आपल्या पांगरा डोळे गावासाठी मला कामं आणायचे आणि याच्यासाठी मला खासदार साहेब हवे, आमदार साहेब हवे, आपले शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी साहेब आपल्या पांगरा डोळे गावासाठी फार जरूरत आहे आणि अशा माणसाच्या तुम्ही वाईट होऊ नका. माझी विनंती आहे तुम्हाला पांगरा डोळे गावातील संपूर्ण मायबाप जनतेला आणि सर्वांना माझी विनंती आहे. आमच्या गावातील बंजारा समाज, वडर समाज, गोपाळ समाज, सर्व माझ्या गावातील मायबाप जनता, आसामी डोळे कंपनी, सर्वांना माझी विनंती आहे की ही चूक जर आपल्याला जर भरून काढायची असन तर आपल्याला आणखी एक चान्स आहे आणि तो चान्स आपण गमू नये. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला, कारण की आता थोड्याच दिवसामध्ये आपले आमदारकीची निवडणूक येणार आहे आणि आपले डॉक्टर संजय रायमुलकर साहेब हे आमदारकीला उभे राहणार आहे. तर संपूर्ण माझ्या गावातील मायबाप जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की उद्या मी जर सरपंच झालो आणि तुम्ही जर मला सहकार्य केलं तर मला उद्या अडचण यायला नको, म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांनी एक विचार करून फक्त आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांना निवडून द्यायचं आहे आणि आपल्याला जी मागं चूक झाली ही चूक आपल्याला भरून काढायची आणि सर्वात जास्ती मतदान आपल्या गावातून कसं पडन ही मेहनत आपल्याला घ्यायची. मित्रांनो, येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये मला फक्त सहकार्य करा आणि आपल्या गावासाठी भरपूर कामं आणायचे आणि मी खासदार साहेब, आमदार साहेब यांच्याकडून कामं आपल्या गावासाठी आणणार आहे. तर याच्यासाठी माझे हे दोन शब्द तुमच्या कानावर पडो आणि माझं तुम्ही गरिबाचं ऐकावं ही माझी विनंती आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.